राजकारणामध्ये सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी देणारा पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाची ओळख झाली आहे. पंढरपूर नगर परिषद निवडणुकीमध्ये देखील भारतीय जनता पक्षाने अनेक नवीन कार्यकर्त्यांना निवडणुकीमध्ये नगरसेवकपदी लढण्याची संधी दिली आहे. त्यातूनच पंढरपूरमधील प्रभाग क्रमांक 3मध्ये गेल्या अनेक वर्षापासून भारतीय जनता पक्षाचे काम करत असलेल्या रोहित उर्फ लाला पानकर यांच्या पत्नी सौ तेजश्रीताई पानकर आणि एका सर्वसामान्य कुटुंबातील कृष्णा कवडे यांना उमेदवारी देऊन सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न भाजपकडून करण्यात आला आहे. आज प्रभाग क्रमांक 3मध्ये तेजश्रीताई रोहित पानकर या भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराची रॅली काढून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला आहे. प्रभागामध्ये अगदी घरोघरी जाऊन प्रत्येक नागरिकांची भेट घेऊन रॅलीमधून होम टू होम प्रचार करत असल्याचं दिसून येत आहे. प्रभाग क्रमांक 3 हा तसा प्रस्थापित नेत्यांचा प्रभाग असल्याचं समजलं जातं आहे. मात्र या प्रस्थापित नेत्यांच्या विरोधात एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला संधी देऊन भाजपने प्रस्थापित नेत्यासमोर एक मोठं आव्हान उभार केल्याचं दिसून येत आहे. एक तरुण आणि सुशिक्षित चेहरा म्हणून भाजपच्या उमेदवार तेजश्रीताई पानकर यांना प्रभागामध्ये महिला तसेच तरुणाईचा मोठ्या प्रमाणावर प्रतिसाद मिळत असल्याचं सध्या दिसून येत आहे. हा प्रभाग गेल्या अनेक वर्षे विरोधकांच्या ताब्यात असल्यामुळे या प्रभागाचा विकास खुंटल्याचं चित्र पाहावयास मिळतंय. त्यामुळे जनतेतून एक मोठा संताप व्यक्त होतोय. पानकर आणि कृष्णा कवडे यांच्या रॅलीला प्रभाग क्रमांक 3मधून मोठा प्रतिसाद मिळत असल्याचं सध्या तरी पाहावयास मिळत आहे.